नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत blousecover. तसेच मी या अगोदर पण एक blousecover दाखवलं होतं, त्याचबरोबर साडी कव्हरचे पण खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. आणि मला इंस्टाग्रामला एका ताईंची रिक्वेस्ट होती, मैथिली जगताप म्हणून, की त्यांनी दाखवलं होतं की अशा पद्धतीचं तुम्ही blousecover शिवून दाखवा म्हणून. तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तसेच तुम्ही जर ऑनलाईन चेक करायला गेले blousecover तर दोनशे रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग होईल, दोनशे, तीनशे, चारशे, म्हणजे क्वालिटी वाईज असतं ते. आणि त्याची क्वालिटी पण आपण सांगू नाही शकत घरी आल्यावरती कसं असतं ते, कारण की प्रत्यक्षात आपण ते बघितलेलं नसतं. तर तुम्ही घरच्या घरी महाग मिळणारं जे असतं, म्हणजे जर तुम्हाला पैसे वाचवायचे असतील तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचं blousecover घरच्या घरी शिवू शकता आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने आहे. मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप समजावून सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि जरी तुम्हाला काही अडचण आली तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी नक्कीच तुमच्या कमेंटला रिप्लाय करते. बरं चला आता जास्त वेळ नाही घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. आणि व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच नवीन नवीन आणि usefullvideo बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, इथे मी कुर्तीचे कपडे घेतलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच कापडाचा रियूज बघणार आहोत. तुम्ही ह्याच्याऐवजी ब्लाऊज पीसचा कपडा घेऊ शकता, साडीचा घेऊ शकता. आणि इथे मी दोन पीस कट करून घेतलेले आहे, तर याचं माप पण सांगते किती घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी इथे गोणी पण दोन पीस कट करून घेतलेले आहे. तर अकरा बाय पंधरा इंचाचा आपला आयताकृती पीस आहे, मी गोणीवरती लिहून ठेवलेला आहे. हे जरा वेळ साईडला ठेवते. तर पंधरा इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे अकरा इंच. आता जिकडनं अकरा इंच आहे तिकडनं आपल्याला, मी तुम्हाला या साईडने दाखवते म्हणजे लिहिलेला भाग दिसेल. आणि इकडनं तीन तीन इंचावरती मार्क करायचं आहे कडेपासून. तर पट्टीवरती पण माझ्या इंचामध्येच मार्किंग आहे, तर मी पट्टीवरूनच मार्किंग करून घेते. तर दोन्हीकडेने मी कडेपासून तीन तीन इंचावरती मार्क केलेला आहे आणि इकडनं आपण पाच इंचावरती मार्क केलं आहे आणि इकडनं सहा इंच खाली मार्क केलं आहे आणि कडेपासून पुन्हा तीन इंचावरती आपल्याला इथे असा हा चौकोन ड्रॉ करून घ्यायचा आहे दोनही साईडने. कडेपासून तीन इंच आहे हा आणि हा जशाच्या तसाच मार्किंग आपण करून घेतलेली आहे. आता इथे आपण मी माप पण लिहून दाखवत आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळण्यासाठी जवळून पण दाखवत आहे. ठीक आहे, आता इथे आपण थोडासा राऊंड शेप देऊन घेत आहोत आणि जशी मार्किंग केली तशीच कटिंग पण करून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा दोनही साईडने आपण कटिंग करून घेतलेलं आहे. आता हा जो पार्ट आहे हा असाच्या असाच आपल्याला दुसरा जो गोणीचा कपडा आहे त्यावरती ठेवून ह्याची पण सेम आपल्याला याच पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा दोनही पार्ट मी सेम अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला याचं पूर्ण माप मोजून घ्यायचं आहे. कोणत्याही एका पॉईंटपासून तुम्ही पूर्ण अंतर मोजायला सुरुवात करू शकता. तर मी बरोबर एका साईडने अशा पद्धतीने हे माप पूर्ण मोजून घेत आहे. तर हे माझं भरत आहे, तर हे भरत आहे बरोबर आपलं फिफ्टी इंच. ठीक आहे, तर पन्नास इंच या पूर्ण याचं माप आपण मोजून घेतलेलं आहे डायरेक्टली इथपर्यंत. आपल्याला त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे फिफ्टी वन इंचाचा एक पीस घ्यायचा आहे. ठीक आहे, गोणी पण अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे आणि ह्याची रुंदी आपल्याला घ्यायची आहे पाच इंच आणि लांबी आपण fifty one fifty one inch घेणार आहोत. पन्नास इंच लांबी हवी होती तर मी याला अशी गोणी जोड देऊन घेणार आहे आणि तुम्ही पन्नासपेक्षा जास्त पण घेऊ शकता, दोन तीन इंच किंवा चार पाच इंच. तर बघा सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवून आपल्याला या दो तीनही कापडाची क्विल्टिंग करून घ्यायची. तर मी तुम्हाला हे ठेवून दाखवते आणि याची आपण क्विल्टिंग करून घेऊया आणि हा जो साईडचा पीस आहे त्याची पण क्विल्ट करू. तर अशाच पद्धतीने मी राहिलेले जे दोन पार्ट आहे त्याची पण क्विल्टिंग करून घेते आणि याच्यावरती पण आडव्या टिपा मारून घेते आणि पूर्ण क्विल्टिंग झाल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला पुढे. ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी क्विल्टिंग करून घेतलेली आहे. आणि बघा समोरासमोर असे दोन पार्ट ठेवून घ्यायचे, म्हणजे दोन्ही पण पार्ट आपले एकाच बाजूचे होणार नाही. तुम्ही अशा पद्धतीने पण ठेवून बघू शकता. म्हणजे ही जी सुईची बाजू आहे आणि याची राईट साईड आहे, जी सुलट बाजू आहे ती बाहेरून आहे आणि जी रॉंग साईड आहे दोन्हींची समोरासमोर आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला ते जोडायचे आहे, म्हणून दोन्ही पार्ट एका बाजूचे होऊ नये त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने नक्की ठेवून बघू शकता, म्हणजे वेगवेगळे होतील आपले आपले दोन पार्ट. ठीक आहे. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि यावरती आपण आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे. हे दोन आणि हा एक पार्ट, असे तीनही पार्ट आपण क्विल्टिंग करून घेतलेले आहे. याची आपल्याला पन्नास इंच लांबी हवी होती तर मी वाढव घेतलेली आहे अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. तर किती घेतलेले आहे ते पण दाखवते मोजून. तर इथे मी साडे चोपन्न इंच घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला पन्नासच इंच हवी होती तर त्यामध्ये मी एवढी सारी एक्स्ट्रा घेतलेली आहे, चार साडेचार इंच. तुम्ही एखादा इंच घेतलं तरी चालेल, नंतर आपण एक्स्ट्राचा भाग कट पण करून घेऊ शकतो. आणि रुंदी याची आपण घेतलेली आहे पाच इंच. ठीक आहे. तर हा पण पीस आपला क्विल्टेड झालेला आहे. आता यानंतर आपण हा जो पार्ट आहे ह्या दोन्हीपैकी कोणताही एक पार्ट घ्यायचा आहे तुम्हाला आणि इकडनं आपल्याला आठ इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. आठ किंवा साडेआठ इंच पण घेऊ शकता तुम्ही. तर मी इथे आठ इंचावरती मार्किंग करून घेत आहे आणि एकदम जवळून पण तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला पण कळण्यासाठी. ठीक आहे. या साईडने आपण आठ इंचावरती मार्किंग केली. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने आठ इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. आणि हे जे पॉईंट काय आहेत आपले, तर हे पूर्ण अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आणि हे जे अंतर आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आपल्याला एवढीच झीप अटॅच करायची. इकडनं आपण ओपन म्हणजे बंदच भाग ठेवणार आहोत. तुम्हाला जर या साईडने झीप ओपन करायची असेल तर तुम्ही करू शकता. प्रत्येक वेळेस आपण अशा पद्धतीने ओपनिंगचा पार्ट ठेवतो आणि इकडून क्लोजचा ठेवतो, पण मी या साईडने हा झीपचा पार्ट ठेवणार आहे. आणि तुम्हाला इकडनं पॉलिथिन पण लावायची असेल तर तुम्ही अटॅच करून घेऊ शकता. आता आपण हे जे अंतर आहे ते मोजून घेऊया.
तर इथे सत्तावीस इंचाची आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे बरोबर सत्तावीस इंचाची झीप घेतलेली आहे, तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, सत्तावीस इंचाची झीप घेतलेली आहे मी इथे आणि दोनही साईडने आपण यामध्ये रनर ओवून घेतलेलं आहे, म्हणजे एक या साईडने ओवून घेतलं आणि एक या साईडने. ठीक आहे, म्हणजे दोन दोन रनर मी यामध्ये इन्सर्ट केलेले आहे. आता हा जो पार्ट आहे आपला, ह्याच्यातून आपल्याला सत्तावीस इंचाचा पार्ट कट करायचा आहे. जेवढी आपल्याला झीप अटॅच करायची आहे तेवढा पार्ट आपण हा कट करून घेऊ. हा जरा वेळ मी साईडला ठेवते. बरोबर मी इथे झीपच्या मापाचा कट करून घेतला आणि एवढ्या पार्टला अगोदर आपण झीप अटॅच करून घेणार आहोत. आणि या स्टेजला जर तुम्हाला आहे ना इथे जर पॉलिथिन लावायची असेल तर बघा बरोबर इथे तुम्हाला सेंटर काढून घ्यायचा आणि इथे जर पॉलिथिन लावायची असेल प्लॅस्टिक तर तुम्ही आधीच लावून घेऊ शकता. झीप अटॅच करण्याच्या अगोदर इथे मध्यभागी सेंटर काढायचा आणि इथे कट करायचा आणि इथे तुम्हाला प्लॅस्टिक किंवा पॉलिथिन ॲड करायचे असेल तर तुम्ही या स्टेजला इथे झीप अटॅच करण्याच्या अगोदर लावू शकता. तर मला काय पॉलिथिन लावायची नाही, मी डायरेक्ट झीपच अटॅच करून इथे घेणार आहे. तर बघा, जी रनरवाली साईड आहे ती खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि रॉंग साईडने आपल्याला ही झीप म्हणजे अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि स्टिच करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण या झीपवरती स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला यावरती पुन्हा अशी ही दाब दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मी या झीपवरती पुन्हा अशी दाबटीप देऊन घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या पार्टला सत्तावीस इंचाची झीप आहे ती अटॅच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपण हा जो कट केलेला पार्ट होता तो आपल्याला ह्या दोनही साईडने जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, एक या साईडने जोडून घ्यायचा आणि हा नंतर आपण जोडून घेऊ जेव्हा जोड जोड देऊन, पण एका साईडने मी अगोदर हा पार्ट जोडून घेत आहे. अशा प्रकारे मी हा कट केलेला पाच इंच रुंदीचा पार्ट जोडून घेतला आणि यावरती दाबटीप पण मारली. आणि बघा, हे झीप लावल्यानंतर हा जो पार्ट आहे हे थोडासा अर्धा इंच एक्स्ट्रा झालेला आहे. आता हा जो अर्धा इंच एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. जेवढा आपला हा पार्ट आहे तेवढी चितकी रुंदी आपल्याला याची ठेवायची आहे. तर मी एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेत आहे. ठीक आहे, तर पूर्ण इथून तिथून आपण जेवढा हा पार्ट होता हे झीप लावल्यानंतर वाढलेला पार्ट कट करून घेतलेला आहे आणि पूर्ण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे जी मार्किंग केलेली आहे आपण इथपासून आपल्याला हा पार्ट जोडायला सुरुवात करायचा आहे. ठीक आहे, तर मी अशा पद्धतीने झीप जोडून घेणार आहे अगोदर, म्हणजे इथपासून आपल्याला वरच्या साईडने जोडायची, कारण की नंतर आपण यावरती पायपिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ही झीप जोडून घ्यायची आहे वरच्या साईडनेच, कारण की वरतून आपण नंतर पायपिंग पण करून घेणार आहोत. ठीक आहे, तर जशी मार्किंग केली आहे तिथूनच आपल्याला ही झीप जोडायला सुरुवात करायची आहे. तर चला आपण लगेचच जोडून पण घेऊया. मग अशा पद्धतीने झीप ठेवली आणि राईट साईडने स्टिच करून घेतोय. तर बघा इथपर्यंत आपली मार्किंग आहे, इथपर्यंत जोडत आल्याच्या नंतर हा जो राहिलेला पार्ट आहे हा पण आपण पूर्ण इथपर्यंत जोडून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो झिपवाला पार्ट होता तो इथपर्यंत जोडत आल्याच्या नंतर हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण कट करून घेणार आहोत. तर मी इथे बरोबर मार्किंग करून घेत आहे अगोदर, आणि जेवढा एक्स्ट्रा पार्ट असेल तेवढा आपण कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. तर इथपर्यंत येत आहे, तर मी इथून अर्धा इंचाची वाढव मार्किंग करून घेणार आहे. ठीक आहे, तर माझं इथपर्यंत आलेलं आहे माप आणि आपण थोडंसं अर्धा इंच जोड देण्यासाठी वाढव कट करून घेऊया. ठीक आहे, आणि हा जो पार्ट आहे हा आपल्याला अगोदर अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हा पार्ट आपण अगोदर जोडून घेऊया आणि नंतर राहिलेला जो ओपन पार्ट असेल तो आपण जोडून घेऊ. तर अगोदर मी हा पार्ट जोडून घेत आहे, जो आत्ताच मी कटिंग करून घेतले, अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हा जोड देऊन घेतलेला आहे आणि यावरती पण मी पुन्हा टॉप स्टिच देऊन घेणार आहे. ठीक आहे, आणि नंतर हा जो ओपन पार्ट आहे इथला थोडासा तो पण आपण जोडून घेऊ, पण त्या अगोदर आपण यावरती टॉप स्टिच देऊन घेऊया. तर बघा जिथून आपण जोड दिला होता यावरती मी पुन्हा दापटीप पण देऊन घेतलेली आहे आणि हा जो ओपन पार्ट आहे हा पण आपल्याला पुन्हा स्टिच करून घ्यायचा आहे. जसा आपण पूर्ण स्टिच केलेला आहे इथपर्यंतचा तसाच आपल्याला राहिलेला पार्ट पण जोडून घ्यायचा आहे.
ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे झीपवाला जो पार्ट होता तो जोडून घेतलेला आहे पूर्णपणे. ठीक आहे, आता यानंतर इकडनं आपण हा जो दुसरा पार्ट आहे हा पण आपण बघा ह्याची पण राईट साईड बाहेरूनच ठेवून घेणार आहोत आणि हा पण पार्ट आपण इथपासून जोडून घेणार आहोत. ठीक आहे, जसं आपण खालचा जोडला सेम त्याच पद्धतीने मी वरचा पण पार्ट जोडून घेते आणि जोडून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, दुसरा पार्ट मी अशाच पद्धतीने जोडून घेतलेला आहे, जसं आपण हा झिपवाला पार्ट जसा जोडून घेतला होता सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, आणि दोनही पार्ट आपले जोडून झालेले आहे. आता यावरती आपल्याला पायपिंग करून घ्यायची या पूर्ण पार्टवरती. तर मी पायपिंग करण्यासाठी इथे एक साडीचा कपडा घेतलेला आहे आणि याच्या आपल्याला तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे, कारण की सरळ पट्ट्याची पायपिंग करता येणार नाही, खूप सारे राऊंड शेप आलेले आहेत त्यामुळे. तर मी इथे अशा पद्धतीने हा डबल साडीचा कपडा टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपल्या जास्तीत जास्त तिरप्या पट्ट्या कट व्हाव्यात यासाठी. तुम्ही पायपिंगसाठी कुठल्याही प्रकारचा कपडा घेऊ शकता, प्लेन कपडा, अस्तरचा कपडा जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. आणि त्याच्या अशा तुम्हाला दीड ते दोन इंच रुंदीच्या तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर मला दोन्ही साईडने पायपिंग करायची, तर मी इथे जास्तीत जास्त तिरप्या पट्ट्या कट करून घेत आहे आणि यानंतर आपल्याला जोड पण देऊन घ्यायचे आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण या तिरप्या पट्ट्या कट केलेल्या आहेत. आता मी तुम्हाला इथे एक जोड देऊन दाखवते कसा जोडायचा. जसं आपण ब्लाऊजला पायपिंगला घेतो तशाच पद्धतीने या पट्ट्या आपल्याला अशा ह्या जोडून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर एक जोडून दाखवते आणि अशाच पद्धतीने तुम्ही राहिलेल्या पट्ट्यांना पण जोड देऊन घ्यायचा आहे. यावरती पुन्हा दापटी पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आणि अशाच पद्धतीने जोड देऊन मी राहिलेल्या पट्ट्या तयार करते आणि हे पूर्ण म्हणजे पुरती की नाही ते अगोदर चेक पण करून पाहत आहे. तर ही पट्टी पुरत आहे तर मी तुम्हाला एका साईडने पायपिंग पण करून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपली तिरपी पट्टी आहे. एक सर सुरुवातीचा भाग मी सरळ कट केला, थोडासा फोल्ड करायचा, तुम्ही कुठूनही जोडायला सुरुवात करू शकता. तर मी बरोबर मध्यभागापासून जोडायला सुरुवात करत आहे. तर एका साईडने आपण ही स्ट्रीप जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला ती पलटी करून घ्यायची आहे आणि आतील साईडने डबल फोल्ड करून पूर्ण ही पायपिंग करून घ्यायची आहे. अगदी सोपं आहे, फक्त जिथे कर्व शेप आहे तिथं व्यवस्थित फिनिशिंग सहित आपली ही पायपिंग बसली पाहिजे, मग खूप छान असा लुक येतो आपल्या या ब्लाऊज कव्हरला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ही पूर्ण साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने आपण ही पायपिंग करून घेतलेली आहे एका साईडने. आता अशाच पद्धतीने आपल्याला या दुसऱ्या साईडने पण पायपिंग करून घ्यायची आहे. तर चला मी ही पायपिंग करून घेते अशीच आणि मग तुम्हाला दाखवते पुढे पायपिंग. तर बघा मैत्रिणी, वरच्या साईडने पण मी ही पायपिंग करून घेतलेली आहे. अगदी फिनिशिंग साईड जिथे झीप लावलेली होती तो पार्ट पण आपण व्यवस्थित अशी पायपिंग करून घेतलेली आहे आणि एकदम फिनिशिंग सहित आपली खूप सुंदर अशी पायपिंग तयार झालेली आहे. तर या साईडची मी तुम्हाला करून दाखवली होती आणि या साईडची मी करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता आपण ही झीप ओपन करून घेऊ आणि दाखवते मी तुम्हाला आतमधून पण. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे ओपन होणार आहे. म्हणजे आपण हा जो पार्ट होता तो असा कपाटामध्ये जरी ठेवला तरी पण आपण अशा पद्धतीने ब्लाऊज म्हणजे बाहेर काढू शकतो. अशा पद्धतीने आपला हा ओपनिंगचा पार्ट आहे आणि इकडनं आपण एवढा भाग क्लोजच ठेवलेला आहे आणि इथपर्यंतच आपला हा जो पार्ट आहे झीपवाला तो अशा प्रकारे ओपन होणार आहे. म्हणजे हे जे आहे आपलं कडेकडेचं ते अशाच पद्धतीने उभे राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे ब्लाऊज आपल्या इकडे तिकडे पडणार पण नाही. आता मी तुम्हाला यामध्ये काही ब्लाऊज पण ठेवून दाखवते आणि फिनिशिंग पण बघा आतून पण किती छान आलेली आहे आणि बाहेरून पण बघा अगदी फिनिशिंग सहित आपलं हे blousecover बनून तयार झालेलं आहे. तर चला मी तुम्हाला यामध्ये काही ब्लाऊज पण ठेवून दाखवत आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून तुम्ही यामध्ये ब्लाऊज ठेवू शकता. तर तुम्ही यामध्ये ब्रायडल ब्लाऊज ठेवू शकता किंवा डेली वेअरचे ब्लाऊज ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही चांगल्या साड्यांवरचे ब्लाऊज पण अशा पद्धतीने म्हणजे जे कधीतरी वापरतो आपण आणि ते इकडे तिकडे असे पडतात तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच ते ब्लाऊज किटमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे लागेल तेव्हा तुम्ही जो लागेल तो ब्लाऊज कपाटामधून काढून घेऊ शकता आणि व्यवस्थित पण राहतात आणि घडी पण मोडत नाही किंवा व्यवस्थित अगदी प्रॉपर स्टोरेज होऊन जातात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा ब्लाऊज ठेवून दाखवलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला ही झीप पण क्लोज करून घ्यायची आहे. ठीक आहे ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला याच्यामध्ये टोटल तेरा ब्लाऊज ठेवून दाखवलेले आहे आणि खूप सुंदर असं आपलं हे blousecover बनून तयार झालेले आहे आणि अगदी फिनिशिंग सहित आहे. तर बघा तुम्ही कपाटामध्ये पण जेव्हा ठेवताना तेव्हा तुम्ही अशा पद्धतीनेच इकडनंच ओपन करता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लगेच ते कोणते ब्लाऊज कसे ठेवलेले आहे ते लगेच इझिली दिसणार आहे आणि तुम्हाला जो पाहिजे तो ब्लाऊज तुम्ही काढून घेऊ शकता आणि ब्रायडल ब्लाऊज ठेवू शकता, हेवी लेहंग्यावरचे किंवा घागऱ्यावरचे ब्लाऊज पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा ब्लाऊज कव्हरचा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि बॅक साईडने पण अशा पद्धतीने आहे, म्हणजे दोन्ही साईडने एकदम फिनिशिंग सहित आपले blousecover बनवून तयार झालेलं आहे. आणि हे blousecover आपलं वर्षानुवर्ष टिकणार आहे, खूप मजबूत आहे आणि तुम्ही घरच्या घरी नक्कीच बनवू शकता. आणि बनवल्यानंतर पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा बनवलं की नाही तुम्ही ते.